Sandhya' Marathi Recipe आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाबेली कशी बनवायची ते दाखवणार आहे. आता मी बघू शकता पाव छान घेतलेले आहेत, फ्रेश शेव घेतलेली आहे. छान आपले शेंगदाणे भाजून घ्यायचे, लाल तिखट टाकायचं, मस्त थोडंसं जिरा पावडर, काळं मीठ टाकून मस्त फ्राय करून घ्यायचं. याला दाबेली मसाला आहे, हे जास्त नाही टाकायचा, दोनच चमचे टाकायचे आहेत. चटणी आहे गोड चटणी, चिंचाची गोड आंबट चटणी आहे, मस्त पुदिना चटणी आहे. मी अनार घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मी कांदा घेतलेला आहे चिरून बारीक, कोथिंबीरसुद्धा आहे. एका मस्त मी आलूसुद्धा उकडून छान मिक्स करून घेतलेले आहेत. आता त्याच्यानंतर मी लाल तिखटसुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. चला तर मग सुरुवात करते. हे बघा, मी तेल घातलेलं आहे, अडीच माप घातलेलं आहे तेल. याच्यानंतर आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. हे बघू शकता लाल तिखट थोडंसंच मी एक चमचा टाकणार आहे. त्याच्यानंतर मी दाबेली मसाला घालणार आहे याच्यामध्ये. मस्त खूप छान वास येतो. त्याच्यानंतर आपल्याला चटणी घालायची आहे, गोड चटणी दोन चमचे. थोडंसं मिक्स करायचं आपल्याला, छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला हे. त्याच्यानंतर आपल्याला हळद घालायची आहे याच्यामध्ये. मी हळद घालणार आहे आणि मीठ घालणार आहे. तर छान आपल्याला याच्यामध्ये आलू घालून घ्यायचे आहेत, मिक्स करायचे छान व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. पूर्ण एकजीव केल्यानंतरच आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं छान. आता मी थोडंसं पावभाजी मसाला याच्यामध्ये ॲड करणार आहे, जास्त नाही, थोडंसं. हे बघू शकता मी, याच्याने टेस्ट छान लागते. थोडंसंच मी पावभाजी मसाला ॲड केलेला आहे. खमंग वास आणि छान खूप छान लागतं त्याच्यामुळं. आता हे मस्त एकजीव झाल्यानंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर छान याच्यातच थोडंसं घालून घ्यायची आहे.
खमंग वास सुटलेला आहे. हे नक्की ट्राय करा तुम्ही. आता मस्त एकजीव झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता हे तर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मिक्स छान झालेला आहे. आलू छान शिजल्यानंतर आपल्याला पाणी नाही घालायचं याच्यामध्ये. आलू व्यवस्थित आपले शिजलेले असल्याने, जर नाही शिजले असेल तर मग जास्तच तुम्ही घालू शकता, असं काही नाही. आता ही आपली भाजी झालेली आहे. आता मी पाव दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, आता मस्त भाजी छान केलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये कांदा व्यवस्थित घालायचा आहे वरून छान, आणि मस्त अनार व्यवस्थित घालून घ्यायचं आहे. शेंगदाणेसुद्धा मस्त असे पसरून त्या व्यवस्थित आपल्याला छान कोथिंबीरसुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता आपली ही पाव मस्त आपल्याला चिरून घ्यायचे छान दोन तुकडे, जास्त नाही, व्यवस्थित असे काप करून घ्यायचे आहेत. बघा, आता मस्त आपले हे पाव मी व्यवस्थित छान काप करून घेतलेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. आता त्याच्यानंतर आपल्याला मस्त गोड चटणी छान लावून घ्यायची आहे सगळीकडून, आणि थोडीशी पुदिना चटणीसुद्धा आपल्याला याच्यामध्ये लावून घ्यायची आहे. टेस्ट खूप छान लागते, त्याच्यासाठी नक्की हे आता हे आपल्याला याच्यामध्ये नंतर व्यवस्थित भाजी व्यवस्थित आपल्याला छान समस्त खूप खूप छान वास येतोय, नक्की ट्राय करा तुम्ही. आणि व्यवस्थित आपल्याला आता याच्यामध्ये गोड चटणीसुद्धा थोडीशी लावून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला कांदा मस्त छान जास्त टाकायचा आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला याच्यावर छान टाकायची आहे.
भरपूर आपल्याला शेंगदाणेसुद्धा याच्यामध्ये हे बघा मस्त असं पॅक करायचं आणि मस्त आपल्याला तव्यावर ठेवायचं आहे. हे तव्यावर मस्त तूप छान पसरून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे छान दाबेली व्यवस्थित ठेवायचे आहे आणि छान आपल्याला दोन्ही साईडकडून छान असं व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. हे बघा छान फ्राय व्यवस्थित बघू शकता हे किती छान झालेले आहेत. मस्त आता कमी गॅसवर मस्त व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तर आपल्याला याच्यानंतर आपल्याला छान काढून घ्यायचे आहेत प्लेटमध्ये. आता मस्त आपल्याला याच्यामध्ये अनार थोडंसं घालायचं आहे. हे बघा अनार मी शेवटीच घातलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आपल्याला मस्त ही दाबेली व्यवस्थित छान शेवमध्ये डीप करायची आहे. हे बघा फेवरेट दाबेली आपली, हे नक्की ट्राय करा तुम्ही दाबेली. आणि व्यवस्थित आपल्याला आणि खायलासुद्धा खूप खूप छान लागते. ट्राय करून बघा तुम्ही नक्की. आवडले तर तुम्ही कमेंटमध्ये मला लिहू शकता की ताई किती छान झाले, कशी झाली, हे नक्की मला कमेंटमध्ये लिहून पाठवा. स्पेशल दाबेली तुमच्यासाठी मी केलेली आहे, तर नक्की ट्राय करा. हे बघू शकता तुम्ही आता. हे बघा स्पेशल दाबेली नक्की ट्राय करा. लेकरंसुद्धा आवडीनं खाणार, आपणसुद्धा आवडीनं खाणार. हे नक्की ट्राय करा. आवडली तर शेअर करा, कमेंट करा, सबस्क्रायबर नक्की करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा मला हे कशी झाली काय नाही. धन्यवाद.